हॅलो नमस्कार, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता संध्याकाळच्या 6:30 6:45 होत आलेत. आम्ही आलोय आता डीमार्टमध्ये. डीमार्टमध्ये तसं वरती काय काम नाही, मला किराणा भरायचा होता. पण आता डीमार्टमध्ये आलो की वरून एक चक्कर मारून जावी असं वाटतंच. आता इथं योगा मॅट आहेत. योगा मॅटची किंमत बघत होती मी कितीला आहे. तसं मी योगा रोज करत असते, पण माझ्याजवळ योगा मॅटच नाही आणि कधी घ्यावं असं पण वाटलं नाही. पण योगा मॅट दिसलं की बघत असते मी आणि कधी कधी वाटतं पण घेऊया, पण घेत काय नाही मी. आता डीमार्टमध्ये आलो आहे आणि कपडे बघत नाही मी असं कधीच होत नाही. आणि सगळ्यात आवडतं म्हणल्यावर मला स्कर्ट खूप जास्त आवडतात. मी बघत असते आणि थोडा घालून वगैरे पण बघितला होता स्कर्ट, पण इतका काही चांगला असा वाटला नाही. दिसायला खूप छान दिसत होता, पण घातल्या एवढा काही खासच वाटत नव्हता, त्यामुळे नकोच म्हणलं जाऊ दे. आणि कपडे आले की मी बघत असते. मला सगळ्यात जास्त स्कर्ट आहे तर आवडतात घालायला, माझ्याजवळ आहेत पण स्कर्ट खूप छान वाटत होता. जवळपास किती 399 रुपयाचा होता आणि स्कर्टच्या मानाने प्राईज मला थोडी जास्तच वाटली, त्यामुळे नकोच म्हणलं जाऊ दे. आणि माझ्या मापाचा पण नव्हता स्कर्ट खरं म्हणलं तर. डीमार्टमध्ये असे खूप जण आहेत की कपडे फक्त बघतात घेण्यापेक्षा, त्यातली मी पण आहे. डीमार्टमध्ये तसं मी 2-3 ड्रेस घेतलेत, पण जास्त कधी घेत नाही. आलं की पण बघत असते. आणि इथं डीमार्टमध्ये आलो आहे भांडे बघायची आणि इथं होता सेट होता ताटांचा आणि वाट्यांचा. आणि भांडी खूप छान असतात आणि मम्मीने घेतली पण थोडीफार, तिला जे काय लागतं ते. इथं छोट्या छोट्या अशा प्लेटा होत्या. तर हे वडापाव वगैरे खायला किंवा आपण संध्याकाळच्या वेळेत काय स्नॅक्समध्ये वगैरे काय खात असोल तर त्याच्यासाठी एकदम छान आहे. आणि छान आहेत अशा मम्मीला आवडत नाहीत तर प्लॅस्टिकचे वगैरे भांडे वापरायला, त्यामुळे फक्त बघितले. कप पण होते, कॉफी मग होते. आता एक तुटला पण होता तिथं. आता बघणारे काय नीट बघतात का, नीट व्यवस्थित ठेवत नाहीत, त्यामुळे निम्मे अर्धे तुटलेले पण होते मग. खूप छान होते. आणि फक्त बघितले, मी काय घेतलं नाही. माझ्याजवळ आहेत कॉफी मग आणि कॉफी तसं पण जास्त पिणं होत नाही, चहाच असतो जास्त करून. नंतर मम्मीला घ्यायचं होतं. आता उन्हाळा येतोय, थंडी संपत आली, उन्हाळा येतोय. मम्मीला हे खरं तर माझ्याजवळ होतं एक, तर ते बघून मम्मीला घ्यायचं होतं, त्याच्यासाठी आले होतो आम्ही डीमार्टला. खरं तर माझा किराणा पण भरायचा होता. किराणाचा काही एवढं महत्त्वाचं नव्हतं, पण मम्मीला आता जाईल मम्मी गावी आणि त्यामुळे म्हणली मला हे घ्यायचं होतं. मग मम्मीने घेतले 2-3, तिला ताक वगैरे प्यायला छान वाटते, दिसायला एकदम छान. इथं कॉफी मग आहे आणि डीमार्टमध्ये मग आहेत तर खूप जास्त प्रमाणात मग किंवा भांडी वगैरे भरपूर असतात, क्वालिटीचे असतात, महाग असतात थोडी, पण क्वालिटी असते त्याच्यामध्ये. संचित हात लावत होता, त्याला म्हणलं काही करू नकोस नाही तर ठेवशील फोडून. आणि हे मसाल्यांसाठी काचेचे डबे होते, हे पण खूप छान होते. पण मी कसं जरा हे आहे, मी म्हणजे असं मी काय म्हणतो आपण माझ्या म्हणजे मी जास्त काचेची भांडी घेतच नाही, कारण माझा स्वभाव कशी मी जरा जास्त हे असते, म्हणजे असं पटपट कामं करणाऱ्यातली मी आहे. त्यामुळे माझ्या हातून काचेची भांडी, ग्लास, कप सारखंच फुटत असतात. त्यामुळे माझ्याजवळ जास्त कप पण नाहीत. 2 ग्लास होतं, त्यातला पण एक फोडून ठेवला मी. त्यामुळे मी जास्त काचेची भांडी वापरतच नाही. त्यामुळे फक्त बघायचं आणि ठेवायचं. मी जास्त काय काचेची भांडी घेतच नाही आणि जरी आणली तर सगळी फोडतात.
फुटत असतात माझ्याकडून, त्यामुळे मी शक्यतो घेत नसते. इथं कप आहेत चहाचे, खूप छान होते आणि छान पण वाटले बघितले. काही काही डीमार्टचे पण लोगोचे आहेत, डीमार्टने तयार केलेले, 22 रुपयाला एक. आणि प्राईस पण मी दाखवायचा प्रयत्न केला आहे. आणि जास्त डीमार्टमध्ये व्हिडिओ काढू देत नाहीत, अलाउड नाही, तरी पण मी चोरून चोरून काढत होते. खूप जण काढतात आणि आपल्यालाच काढायला लागले की उगाच म्हणतात, त्यांना दिसले की लगेच म्हणतात व्हिडिओ नका काढू, अलाउड नाही. तरी पण मी काढत होते थोडा थोडा व्हिडिओ. छान होतं आणि दाखवायला कसं आवडतं आणि बघायला पण आवडतं सगळ्यांनाच नवीन नवीन काहीतरी. आणि हा पण छान होता मग. आणि प्राईस पण मी सगळा जे काय मी तुम्हाला दाखवते त्याची प्राईस पण दाखवले मी. इथं डबे आहेत, हे डबे कशासाठी पण वापर करू शकतो आपण, काय स्नॅक्स ठेवायचं असेल तर स्नॅक्ससाठी किंवा काय जे काय असेल ते. मम्मीला घ्यायची होती एक पर्स, ही पर्स पण आवडली होती तिला, घे म्हणलं तर नंतर काय झालं काय माहिती, नकोच म्हणली. खूप छान पर्स होती एकदम, क्वालिटी पण एकदम छान होती. आणि मला ही पर्स आवडली होती, खूप छान होती. आणि नंतर किंमत बघितली मी तर 1200 रुपयाची पर्स होती. तर एवढं महाग तर मी काही वापरत नाही पर्स म्हणलं तर. आणि पण क्वालिटी होती, क्वालिटी शेवटी असते, त्यामुळं किंमत पण त्या क्वालिटीच्या मानानेच लावलेल्या असतात. नंतर वरून आहे तर घेतलं थोडंफार सामान, खाली आलो, किराणा वगैरे भरायचा होता. तर ही लाईन आहे तर सगळी शॅम्पूची आहे. संचित बाळ बसलं होतं ट्रॉलीमध्ये, तर ट्रॉलीमध्ये थोडाच वेळ बसला. आणि नंतर मी मोबाईल घेतला ना, मोबाईलमध्ये माझ्या फोनची चार्जिंग जास्त नव्हती. नंतर मला ऑनलाईनच पैसे वगैरे भरायचे होते आणि मोबाईल स्विच ऑफ झाला की मग अवघड होईल, त्यामुळे मी त्याला ट्रॉलीमधून मोबाईल दिला नाही. नाहीतर सहसा तो ट्रॉलीमध्ये मोबाईलमध्ये बघत बसायला मिळते म्हणून बसत असतो. डीमार्टमध्ये सामान वगैरे घेतलं सगळं, अंधार पडला बघता बघता. आणि इथं घेतला होता फालुदा आणि संचितला प्यायचा होता उसाचा रस, त्यामुळे माझ्या आणि मम्मीमध्ये दोघींमध्ये एक फालुदा घेतला होता, 1/2. आणि संचितला घेतला उसाचा रस, त्याला फालुदा आवडत नाही त्यामुळं, आणि तो पिला पण नाही, मीच पिले. तर असं असतं. आता डीमार्टमधून काय काय सामान आणले तर किराणाचं जास्त करून घेतलं आणि मम्मीने ते तुम्हाला दाखवलं होतं ते ज्यूस पिण्यासाठी किंवा ताक पिण्यासाठी ते घेतलं होतं. चला तर मग आजचा व्हिडिओ आहे तर कसा वाटला ते नक्कीच सांगा आणि बाय.